ए, तू किती पैसे आणले ते?
लका माझ्या आईनं रुपया दिला नाही.
तर तुझ्या
लका मी 2 रुपये आणलेलं, पण लका ती 2 रुपये पण लका मी खर्चून टाकलं.
माझ्याकडे होतं पण मी तर आणले नाही.
आईला कसं व्हायचं? चला गोट्या नाना उधार देतोय का बघू.
उधार देतो का बघू.
रुपये तर आणायचं नव्हतं या.
लका मम्मीला दिले नाही तर.
काय लका? शे?
रुपये तरी वागवायचा होता खिशात. काय लका?
तुझ्या माईला बोलवलंय कशाला इथं?
हो, रुपये नाही आमच्या पैसे.
बघू उधार देते ती का? चला.
आम्हाला पाहिजे बरं का.
नाही, चिकन पाहिजे आम्हाला, दुसरं काही नाही. चिकन.
तुझ्या मायला ही दिसते का नाथाची पंढरी का देवाचं नाव आहे चिकन मस्त.
काय मग हे काय हॉटेल मध्ये असलं कसलं हॉटेल आहे सर? गोट्या ना कुठं आहे?
हाय का कोण हॉटेल मध्ये?
आहे का?
हाय हाय पोरांनो, बसा.
वडापाव खायचा आहे आम्हाला.
वडापाव पैसे आणले द्या तुम्ही?
नाही.
हा मग द्या चला.
नाही अहो,
वर्गणी केली असेल की आता तुम्ही?
रुपये नाही, आम्ही समजे म्हणणार होतो रुपये रुपये करा, पण कुणाकडे रुपये नाही.
अरे काय लागा, वडापाव वडापाव खायला तुम्ही आलाय लाका, कसं रे वर? आता त्याला मागलंय किती, मेवा मागलाय किती, फरसाणा मागलाय किती, कसं करायचं?
मेरे वास्ते एक बार.
तेरे वास्ते? अरे तेरे वास्ते वो देणार ना यार. पण कसं आहे माहित आहे का, त्या वडापाव खाण्यापेक्षा एक तुम्हाला आयडिया सांगू का?
31 डिसेंबरची पार्टी पाहिजे ना.
लका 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 बघ आहे का. बरं पोरांनो, मी काय म्हणतोय, आता 31 डिसेंबर आलाय, बरोबर आहे ना? आता पार्टी तर झालीच पाहिलाय. काय वडापाव सारखंच कुठे खाता?
हा.
मी काय म्हणतोय, आपण काय करू, चांगलं 10 एक लिटरचं भोगलं, चटणी सगळं खरं.
हा.
पुडा चटणी.
हा?
एक अर्धा पुडा.
हो, एक पोडा चटणी, परत मग तेल, मीठ आलं.
बसवता काय आला आता?
नाही एवढं नको. ऐक की मी काय म्हणतोय, बरं सगळं खरं, कोंबडी कुठं गावून का आपल्याला?
कोंबडी माझ्या एका मित्राच्या घरी लय कोंबड्या आहेत, तिथनं आणू आपण.
होय?
हा.
देईन का ते?
दिल की. तुम्ही पुढं व्हायला लागत बघा.
बरं बरं चालतंय, मग तुम्ही मागे थांबायला लागेल माझ्या.
थांबणार.
हा? थांबणार का नक्की?
तुम्हारे पाठीशी आगे चलो.
बर बर चालतंय चालतंय. बघा नाही तर पळून जायचं ना तुम्ही.
नाही नाही, पळून कशाला जाऊ?
नाहीतर मी एखादी इच्छे आणि तोपटायची मला, आणि तुम्ही जायचं नुसतं मागणं तमाशा बघा.
नाही मी मग पिशवी धरून ठेवतो, लगेच धरली की खिशात घालून बांग.
नाही नाही, कशाला?
हो ना?
बांगलादेशाने नाराज जायचं.
चालतंय चालतंय, काय करू बर? कुठला मित्र आहे?
मित्र होय.
हा?
हाय घेतला जवळच आहे.
हाय की.
गायकवाड वस्ती मधला आहे.
हा.
होय.
गायकवाड समोरचा आहे.
बर बर.
घरात मागणी एक घ्यायची करून.
आणि जायचं
2.5 किलोचा कोंबडा खाया.
2.5 किलोचा होय.
लय मोठा कोंबडा आहे.
मग लका मोठा नेटा खा.
मोठा कोंबडा. बागल की 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
किती पावशेर पावशेर तर येईन का?
हा, येईल.
येईन ना? बर बर चालतंय. ह्यातलं कोण कोण खातंय चिकन?
मी खातो की.
सगळेच खाता होय? बर बर चालतंय. बर चला, काय करू, बघू कुठं आहे आणि ते म्हातारे कोतारे कोण आहे का बघू, आणि मग चाकाचा बघून मग डाव हाणू. हं?
डाव.
घरचे कोण असले तर जायला नको.
चला चला चला.
चला लवकर लवकर.
पोरांनो चला. हा
हा जायचंय. हा ए गायबान्या, अरे जिंदाबाद म्हणायचं असतं.
लका जेवण तर तुम्ही मारताय लका मला लका काय.
चला.
नाही, तुम्हाला उलट चांगलं ठेवणार.
पोरांनो थांबा, ह्यांच्या घरी कोणतरी दिसत नाही, सगळी दार कुलप लावून गेली ती.
ओय.
31 डिसेंबर एक नंबर साजरा झाला पहिला.
हा हा
मग काय करू माहित आहे का?
बस उचलायचं का?
मस्त नको एवढं मोठं नको, आपल्याला कोंबडी उचलायची या, नाहीतर
तुझ्या यायला.
हा कोंबडा 2.5 किलोचा आहे.
कोंबडा उचलायचा आहे. पण थांबा, 2.5 किलोचा आहे. आपण काय करू, आज जाऊ खरोड्यात बघू आणि उचलू. हा चला गुपचूप
हा चला चला.
ए, थांब गोट्या.
गुपचूप चला गुपचूप.
दमाने दमाने.
ए, हो बघा, हो बघा, कोंबडा, हो.
थांबा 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 थांबा,
टोका टोका टोका.
कोण आहे का बघू. थांबा थांबा थांबा, कोण आहे का बघू.
अगोदर बघा, थांबा, खुरवड्यात चला, खुरवड्यात खुरवड्यात चला. पोरांनो आपल्याला गावला खुरवडा, आता 100% त्यात आहे कोंबडा. मग त्याच्यामुळे आता काय कालवा करू नका, जर कोण जाग झालं तर अवघड होईल. चला
दमाने.
दमान चला.
लका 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 लका, कुठे
और कोंबडा
आला का?
गेला कोंबडा?
खाल्ला बिल्ला का?
होय
खाल्ला बिल्ला काय मांजरानी?
खाल्ला रे. कुणी मांजर सोडले?
अरे मांजर कोणी सोडलंय? हा होय र, लका अवघड झालंय मोन्या, कस करायचं र?
अयो आता
आता काय हे आता
आणि तो तर म्हणला लय मोठा कोंबडा आहे, आणि कुठे गेला कोंबडा?
काय माहिती खाल्ला बिल्ला काय?
काय माहित खाल्ला फिल्ला काय?
अरे लका 2.5 किलोचा कोंबडा खात, एवढं एवढंस मांजर बघ आहे का, वाघ डाल्यावर डालाय लागा, त्याला काढ बाहेर.
अरे अंगात नाही जीव हे जाण करतोय मैदाळ चुचू.
हा काय लका,
फाडा
आता 31 डिसेंबरच्या पार्टीचं कसं व्हायचं?
बरं थांबा, हे थांबा, हे थांबा, ऐका, आपला खेळ खाल्ला झालेला नाही अजून, खेळ आहे इथं 100% कुठं तर कोंबडा असं.
बघायचं का? हुडकू आपण.
चला बघू, सुटला असेल, चला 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 चला.
चला हुडकू.
हो थांबा, गुपचूप बघा, घरी कोण नाही. अरे कुठं आहे कोंबडा? पोरांनो तो का तिथं कोंबडा आहे. 31 डिसेंबर झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
चला गुपचूप चला, तिकडून तिकडून चला, तिकडून चला.
चला दमाने चला.
पोरांनो तो का तिथं आहे, गेलाय, धरा हळू चला वायस दमान. कोंबडा लय नेटा काय,
जाऊ तू.
2.5 किलोचा कोंबडा आहे.
गावला.
धरा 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 लवकर. कुठे गेला? अरे अरे धरा, थांबा, थांबा. ए धरा लका, ए कोंबडा धरा लका, लका लका, तुम्हाला कोंबडा गाव ना.
ए गावला. ए
थांब, धर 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 लवकर.
ए
ए थांबा थांबा थांबा, आत घुसलाय, आत घुसलाय. थांबा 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 थांबा, धरलाय धरलाय धरलाय.
धरला.
बाया बाया बाया, अभी कहा जाएगा?
31 डिसेंबर होणार आता.
31 डिसेंबर जिंदाबाद, 31 डिसेंबर जिंदाबाद. आता गावलाय पोरांनो.
पिशवी आणा लवकर.
आता फक्त काय करा, ऐका, आता एकाने बघू आणा, एकाने लाकडं बघा आणि एकाने सुरी बघा. अभी कहा जाएगा?
या.
चला नवीन वर्षाचा बेत करायचा आहे. पोरांनो कसं झालाय बेत?
अरे धरा, धरा, धरा. अरे काय लागा, धरा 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 धरा. अरे लागा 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 धरा लागा. मोने धर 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 धर. अरे, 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 थांबा थांबा थांबा.
त्याला तर आपलीच माहिती
गावला गावला. नाही नाही, आता आता सुटत नसतो तो कोंबडा.
आता सोडायला नाही ना तर तुला मग माझ्या
नाही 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 नाही, आता सोडा. नाही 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 नाही, आता सोडायचं नाही आता.
सोडणार.
पोरांनो चला आता पळा लवकर, चला चला या चला.
ए लकांनो, ए थांबे थांबे, ए थांबे
कुत्रे बित्रे येते नी. अरे थांबा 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 थांबा, सगळं खरं बघुलं राहिलं काय ते बघुलं पण घेतलंय.
बघून आणलंय की आम्ही दोघांनी.
थांबा, अरे लाकड राहिली, लाकड बघा.
थांबा.
चला लवकर बघा, बघा लवकर, लाकड बघा लवकर. इकडे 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 बघा, इकडे बघा, इकडे बघा, बघा बघा बघा, हे आहे ती बघा, ठीक आहे. आणलाय ना मसाला आणलाय ना?
ए गोट्या सगळं राहिलं, एक जागा सिक्रेट बघायला लागल.
चला चला,
कोणी जर आलं बिल की त्याला पण काय ना काय द्यायला लागल, तेव्हा ती खूप बसून.
कोंबडू बाबू
त्याला जेवाय चारू,
आता मोठा आराम शेवटी करायचा आहे आपल्याला.
ह्याला शेवटी तर कापायचं आणि शेवटी त्याला जेवाय घालू, बरोबर आहे ना?
चिकन तंदुरी करू, चिकन तंदुरी करू.
चला बघा, कोणाच्या कानाडोळा लागून नाही, कालवा करू नका. आता आपण चांगल्या बागेत जाऊ आणि चांगला कार्यक्रम करू.
ए थांबा, ए इकडे या.
नारळा खाली जाऊ.
नारळाखाली ना, बरं चालतंय.
ए जी जी सांगल.
थांबा, आची कुची काना जी जी सांगन त्याला पुढं सांगू शकत नाही काय आहे ते, बरोबर ना?
हा.
चला.
चलो.
हा, 31 डिसेंबर जिंदाबाद.
31 डिसेंबर जिंदा जिंदा.
पोरांनो सगळं खरं. आता आपली राहिली कोथमीर. कुठं आहे रे कोथमीर? बघितलं? लका लका घ्या, एक जण घ्या, एक जण घ्या, गुपचूप घ्या, ए गुपचूप घ्या. नको, बाद झालं, बाद झालं, कोणी बघितलं तर बॉम्बाचे नाही.
गोटना पोरं लय भुकेली आहे ती, लवकर लवकर करा बाबा.
बोकायला ते ना. अहो ह्याचा कार्यक्रमच करायचा आहे, टेन्शनच घेऊ नका. चला पोरांनो, राम राम काका.
बार कुठे चाललाय का आपल्या कोंबडा घेऊन 31 डिसेंबर काय?
आव 31 डिसेंबर आहे, चला म्हणलं पोरांना खायला कोंबडा घेऊ.
हा, कुठे चाललाय काय याला?
कोंबडा
होय,
आव कुणाला सांगू नका,
कोंबडा कापतो की चांगला.
पातीला बी घेतलं या.
तुम्हाला देतो एक पीस, टेन्शन घेऊ नका.
बर बर बर, मी आलोच माझ्या घरी.
या माघारी या, या रानात.
या या लवकर माघारी.
हा, लगे आलो लगेच.
थांबा की तेवढे तेल बिल बघा की, पैसे बिसे.
चालतंय चालतंय.
सगळा पैशाला काय सगळ्याच भरला.
हा गावतावानी पैसा आपल्याकडे. चला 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 चला.
त्याला आणा तेवढं.
हा चला,
गोटना ना त्याचं तोंड उघडले, त्याला पाणी प्यायचंय. मुंढार मुळीच्या अगोदर एक बार तो निघाला का बिचाराला.
बर बर, पाणी पाजतो, थांबा पोरांनो.
नळ चालू आहे पाणी पच
हो पिते का पाणी?
पेते पेते पेते.
पेतय.
पिते पिकीला का? आता शेवटचीच बारी आहे.
अरे दोन दोन गिट गिट पी की, परत नाही यमदूत मध्ये प्यायला मिळेल तुला पाणी.
पिला का? पिलय पिलय, चांगलं चांगलं.
पेले पेले.
कोंबडा मात्र पोरांनी लय जोरात बघितला बरं का. काय नाही
आयडिया कोणाची होती?
2.5 किलोचा आहे.
आयडिया तुमची लागा लय जोरात होती.
आमचीच.
पोरांनो पडदिसनं उठा आणि दगड बघा, जावा लवकर उठा जावा.
चले चले बाबा.
जा कोंबड्याचा शेवटचा दिवस आहे, नव्हता कापायचा पण आला नवीन दिवस. नवीन दिवसाला तर बकरा सूर्य चढावलाच पाहिलाय.
थांबे, हे इकडे ये.
पोरांनो ह्याचं नाव आहे राजा. कसा वाजवला बाजा, सारखे बाय मानायची कुठं गेला माझा राजा, कुठं गेला राजा. राजा आता स्वर्गात गेला आहे नाही.
बाजा
बाजा वाजवून गेला.
येऊ कशी गेला.
हा ना, बघ की किती शांत आहे राजा, आहे का नाही शांत?
हे थांबा, मी आलोय आता दगड घेऊन.
ए अरे दगड असला मोठा आणखी अजून एक जा जा अजून एक, एवढ्या पातीला बसायचं नाही.
गुणी बाळ आहे शेवटी.
हे जा की दाद्या, जा लवकर, जा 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 लवकर.
गाव
ए लका आणा लवकर लका, आपल्याला जायचंय. हा थांबा, ए अजून एक, ए टोकऱ्यात घालशील त्या दगड, आण लवकर. ए लका आणा, लका आणा लवकर. लका पार्टी करायची, खायचंय का नाही तुम्हाला सांगा बरं मटण? काय लागा तुम्ही पेताड्याच्या वर करायला लागलाय, आणा लवकर दगड. तो दाद्यानं बघ केवढा आणला बघ दगड, काय डोक्यात घालू नका म्हणजे झालं. ओटा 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 लका कोंबडा पळून जाईन म्हणून धरून ठेवलाय.
ए मागणी आला पण लावा मग आगलेच होत हे पण आता
आणलंय का? ठेवा.
एकदा पळून गेलाय
बोट बघा, ए बोट बघा. पोरांनो लागा पाणी एवढं एवढं आणलंय कर लागा.
बंद झालं यार.
बंद झालंय अहो, पाणी केलंय बंद.
बंद झाले आता
हाताने
काय लागा ते शिजला
पाणी.
असं असं
शिजला तर पाहिला की कोंबडा लागा एवढा मोठा, माग सारखा नाहीतर बडका होईन.
आम्ही आता
पेट्रोल बिट्रोल टाकलं नाही तर
पेट्रोल नाही लागा टाकलं लागा.
इथं पेट्रोल, इथं इथं
इथं कोंबडा आणतोय चोरून, पेट्रोल कुणाचं आणायचं?
बघ हे पेट्रोल आणा कोणा गाडीत.
गाडी एखादी फोडायला लागेल की.
हा गाणं बिणं म्हणा गेला का एखादं चांगलं?
म्हणजे प्रेमावर लगे तुझं आता मला धरलं ग तुझं दारी करून
आता मला भरलं
तूच म्हणत गद्दार मला पाखरा
तोच म्हणतोय
वा वा वा.
आजादी केलं तुला.
आजाद केलं तुला.
अरे लागा तुमचं वय आहे का रे प्रेम करायचं? पोरांनो कोंबडा आणलाय आता कापून, आता ह्या टाकलाय. हा आता ह्याच्यावर ठेवू आणि शिजवू आणि निवांत बसू.
लवकर लगा त्याला आणाय सांगितले, त्याला ती कधी
हा थांबा थांबा,
कोंबडा कुठं आहे?
आणते
आणलंय सगळं सामान, हे सगळं टाकलंय. थांबा.
आणलं
थांबा,
सारखी ते मसाला बिसाला टाकू होय?
नको नको शिजवून द्या अगोदर, लगेच नको टाकू त्याला.
वाफलं द्या जरा, थांबा.
वापरून द्या चांगला. आता बसतंय बसतंय का त्याला काय इजलं काय ते? पोरांनो काय करू आता, शिजत आलं या. ताटल्या आणायला लागत्या, पण ताटल्या राहून द्या. ताटल्या आणायला गेलं तर कोणाला कळ लागले चुकून तर सगळं अंगलट येईन. त्यापेक्षा आपण ह्यातच खाऊ, नुसतं सुक हाणू. हा हा हा
रस्सा देऊ फेकून.
रसा नेऊ की.
रसा पण पिऊ आणि सुक पण हाणू. काय ना, 1 ते डिसेंबर कसा साजरा झाला पाहिलाय, नवीन वर्ष जंगी स्वागत झालं पाहिलाय. काय म्हणायचंय? काय नाही, जाय घाला, जाय घाला रे पोरांना, लवकर शिजत आला पाहिला कोंबडा लवकर.
काय काय सांग.
अरे बाबा, गेल्या बारीने असाच मॅटर झालता, गोट्याला ऊसाच्या वाड्याने हाणलेला, मैदाला सरपंचाने हाणलेला. मला बघून जागाव काटा आलता. आपण घरला जाऊन हे गोट्यांचं सांगू सगळं, त्याला सांगू, सरपंच त्याला मारायला आपला विषय कॅन्सल होईल.
समजा सरपंचाला सांगू.
चल.
चल चल, म्हणजे गोट्यावर मार खाईल.
हा.
चल.
हे घाला गेला का? जाय घाला.
ए, अरे कुठे चाललाय?
होय, कुठे चाललाय? गोट्याना ना सगळं झालं पण मिठाचा खडा नाही की आपल्याकडे. थांबा, आणाय जातो, 5 मिनिटात आलो.
हो, आणा आणा, चाललो, 2 मिनिटात आलो.
बर बर.
ए चल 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 चल.
हो, चल चल.
मागच्या वेळेस वाड्यानं फोडले, आता मकनं फोडतेली.
ह्यांच्या आईला ह्यांना कसं काय काय उसानं फोडलंय ते? सांगते काय काय अरे का कशाला फोडतोय सरपंच? त्या सरपंचाला माहित नाही माझा हेच का काय आहे ते.
होय होय, माहितीये गावाला माहितीये हिसका काय आहे.
हे मका बी आली जोरात गड्या मस्तपैकी. आता बघू, आता दर गावल चांगलाच. बघू त्या भारतला विचारून बघतो. निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित लपलंय र, कोणी माझ्या मनात लपलंय र, कोणी माझ्या मनात लपलंय र. गुरांना ऐकायची असू दे.
काका काका.
का काय रे?
हा, मला खरं हाणू नका, आमचं काय नाही चूक,
हाणू नका.
आला का? नाही नाही
तुमच्या पाया पडतो.
नाही.
नाही नाही नाही, असू द्या. काय पाय पाडायची काय गरज आहे? काय झालं?
अहो तुम्ही गेल्या बारीने त्याला हाणल्या तरी त्याला अक्कल नाही गोट्याला. तुमच्याच रानात त्यांनी आहे ना कोंबडा कापलाय, आम्हाला म्हणला एक एक पीस देतो, कुणाला सांगू नका. पण आम्ही तुमच्या साईडने आहे म्हणून आम्ही तुमच्या साईडने आहे म्हणून तुमच्याकडे आलोया.
त्याच्या हरामखोराच्या
अहो त्यांनी आणलाय ते आणलाय कोंबडा, आपण चोरूनच आणलाय.
चोरून आता ह्याच्या आईला ह्याच्यावर थांब, त्याला इगा दाखव, थांब.
हो.
मग पुन्हा
पुन्हा आता त्यांनी स्वतःच्या पैशाचा कोंबडा आणलाय, त्या माणसाचा पण किती खर्च झाला असेल ब, 1.5 किलोचा कोंबडा आहे अहो.
नाही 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 नाही, चला चला बघू काय झालंय नेमकं आणि कुठं चाललंय काम.
आबा तुमच्या रानात.
तुमच्याच रानात चाललाय.
आमच्याच राहणार पार्टी.
हो.
आता ह्याच्या आईला त्याच्यावर त्याला थांब थांब त्याला. बर.
हो, आम्ही नाही.
नको नका, आम्ही तिकडं नाही येत. आम्ही त्यांना म्हणलंय आम्ही मिठाचा खडा आणायला चाललोय, पण आम्ही आणतोय साखरच आता.
अरे थांबा, मी आहे ना, कशाला काळजी करताय त्याच्या आईला वराव त्याच्या.
अहो, ते आम्हाला हाणेल की.
अरे मी आहे की हे तर त्याला तुमच्या अगोदर मी त्याला बसकावतो भडव्याला त्याच्या आईला वराव.
नका अहो काका, ते म्हणते लय मोठा मिठाचा खडा आणलाय लय, आम्हाला परत सोपट ते लय मित्र आहे ते आमच्या.
काका ते हाणतेले.
अरे असू द्या नका काळजी करू नका, मी आहे की का.
नको.
हा आता हे तुमच्या आईला तुमच्यावर पुन्हा गेला कळला होता. ह्यांच्याकडे त्याच्या आईला त्या गोट्याकडे बघावं लागणार आहे.
मी वाईस पेटावतो, ही पेटलं नाही. लका हे पेट नका लका लका पेटलं पाहिलं हे आतापर्यंत पोरांनो.
ह्यांच्या आईची गांड ह्यांच्यावर ताय घाल यांची एक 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 एक
बघायला का पेटन का पोरांनो? ए पोरांनो, काय पेटना, काय झालंय काय कळ ना मला. इथं का मटण शिजत आलं या थोड्यासाठी ना. अयो कोण अयो सरपंच, सरपंच, अयो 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 सरपंच, अयो अयो सरपंच, सरपंच, अहो थांबा, अहो, ऐका ऐका, अयो अयो सरपंच, अहो सरपंच ऐका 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 सरपंच ऐका, अहो काय आता करणार?
तुझ्या आईची गांड तुझ्या. काय करतो? चोरून कोंबड्या आणतोय जाय घालीच्या. हा हा, चोरून कोंबड्या आणतोय आणि हे करतोय इथं माझ्या रानात येऊन इथं. हा,
अहो होतो निवांत म्हणलं, आता 31 डिसेंबर आलो या, कुठं आणायचं पैसे काय? हा
लगा लाज वाटाय पाहिजे, एवढा तागडाच्या तागडा चोरून कोंबड्या बारके पोरं आणून घोलावतोय त्यांना आणि इथं येऊन करतोय पार्टी केल्यासारख्या.
अहो काय करणार सरपंच, आता कुठं काम ना धंदा काय आहे? अहो सरपंच खरंच तुमच्या माफी मागतो, खरंच माफी मागतो राव.
तुला माफ
अहो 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 तुमच्या खरंच माफी मागतो. अयो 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 सरपंच, आयला गाबड्याने लय माझं अवघड केलंय सरपंच, खरंच तुमची माफी मागतो
तुला का ही काठी थोडी बेकार लागली र, बारकी काठी असल्यामुळं तू वाचलाय आज.
सरपंच. सरपंच खरंच तुमच्या पाया पडतो राव, नका असं करू राव.
हा का असं जर चोऱ्या करून खायचं म्हणलं तर जमल काय? दिसतंय का बरोबर गड्या? ही आपल्या नाताच्या पांढरीत बरोबर नाही, तुम्हाला फेडावं लागेल ही.
अहो बरोबर हाय. अहो, पोरं म्हणले हाय एक जणाचा कोंबडा घरी, पण कोण नाही काय नाही, म्हणून म्हणलं चला बाबा, तर काय करणार सांगा बरं.
हा, कुणाचे तरी म्हणत ती म्हातारी ओरडत होती, सरपंचाकडे जाणार आहे जाणार आहे जाणार आहे, माझं कोणतरी चोर आहे तर भरट माझा कोंबडा नेलाय.
अयो तुमच्यापर्यंत आलो होय सगळं, अवघड झालं.
मग आता
आणि
माझी किंमत घालवते काय गावाला का सरपंचाची?
नाही नाही सरपंच तुमच्या पाया पडतो, नाही हो असं होणार हाय म्हणलं.
हा, असं होणार नाही नव. ती समद गबाळ आहे ती समद बाळात घेऊन टाक, आणि कोंबडी आहे ती समधीत त्याला त्या म्हाताऱ्याला देऊन टाक, कापलेली असली तर.
बर बर चालतंय चालतंय. बर बर दुसरी नाही नाही कोंबडा दुसरा देतो, त्या म्हाताऱ्याला देतो, सगळं तिचं मिटावतो, पण परत असं काय होणार नाही.
हा,
31 डिसेंबर चांगला साजरा झाला, नवीन वर्ष चांगलं स्वागत झालं बघा, इथनं पुढं नाही कोणाच्या नादी लागणार सरपंच, काय झालं तरी.
उठ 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 उठ
सरपंच मारलं.
गोट्या, एवढं ध्यानात ठेव, कष्टाने खाल्लेला आहे का नाही त्या ऐकायला शेवटपर्यंत टिकतं, एवढे ध्यानात ठेव.
हा बरोबर आहे सरपंच.
असं चोऱ्या करून किती दिवस टिकणार आहे रे?
नाही नाही
हा, आज नाही उद्या चोरी आणि शिंदळकी उघड केली शिवाय राहत नाही.
हो
खून दरोड पस्त्याल,
तेवढा तेवढा आहे सरपंच.
पण हे चोऱ्या माऱ्या कोणाचे लुटायचं काय रे बरोबर नाही, त्याचा तळतळात घेऊ नका.
नाही बरोबर
नाताच्या पांढरीत नाही आपलं खपत हे असलं. हा, तेवढा आहे कसा रागोच्या गोष्टी सांगतो, चोऱ्या करतोय वय, तेवढा तेवढा आहे तेवढा आहे.
नाही नाही तेवढा आहे. अहो साधं अहो सरपंच खरंच अहो काय झालं?
उगा बिनकामाच वायता करतो मी नाही त्यातली, कडेला वाचली सांगताना सांगतोय, चोऱ्या मात्र करताना राहीना.
नाही नाही अहो सरपंच, अहो सरपंच पोरं आले हॉटेलवर, पोरांना म्हणलं 31 डिसेंबर साजरा करू.
काय असो ते काय सांग नको, ते फरक सांगू नको.
आणि पोरांपाशी पैसेच नव्हतं, मग त्यांना म्हणलं आता तुमच्याकडे पैसे नाही तर काहीतरी आयडिया देतो. मग म्हणलं कोंबडा आहे का कोणाचा, तर म्हणले हाय मित्राचा कोंबडा.
हा,
कोंबडा हाय मित्राचा म्हणला, मग म्हणलं चला, म्हणलं बघतोय त्या डोरकोल्यात निघालं मांजर, मग म्हणलं तिथं कोंबडा दिसतोय चला म्हणलं. मग कोंबडा धरला आणि इकडून आणला. म्हणलं चला कोणाच्या रानात नको, सरपंचाच्या रानात जाऊ. सरपंचाचं रान एक नंबर आहे, बाग बेग आहे, तिथं निवांत खाऊन पिऊन निवांत झोप.
बरं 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 सरपंचाचं रान दिसलं तुला, दात काढतोयस का तुला का हराम खोराला का वाटाय पाहिजे आणि बारकी पोरं घेऊन आलायस बाई इथं या 31 डिसेंबर साजरा करायला.
सर अहो सरपंच, सरपंच आता वय मस्त नाही बारक्या पोरांना, पण दिवसच आले तर तसं एक गाबड येणार सांगत चल 1 ते डिसेंबर साजरा करायचा म्हणून. तुमच्या काळात कसं होतं सांगा बरं.
असंही जर सवय बारक्या पोरांना लावली चोरून कोंबडी आणायची किंवा चोरून कुठलं काय आणायचं, तेलमिठा आणायचं, ह्या पोरांना शिकवायचं म्हणल्या शोभतंय का तुला ही?
हो नाही, माझं चुकलं, इथनं पुढं नाही.
नको अजिबात असल्या सवय लावू नको.
पण सर
झालं गेलं गंगेला मिळालं, इथनं पुढं अजिबात असली शिकवण पोरांना देऊ नकोच. आणि माझ्या जर कानावर आलं तर पुन्हा हे काठ्याऐवजी गजच घेणार आहे आणि गजाने तुला वरनं ठोक टाकल्याशिवाय राहणार नाही, एवढं ध्यानात ठेव.
नाही नाही देत नाही, नाही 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 इथनं पुढं नाही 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 इथनं पुढं नाही नाही सरपंच चुकत नाही इथनं पुढं.
ए राहिलं का
तुमच्या काळात कसं होतं, 1 ते डिसेंबर म्हणजे लय प्रामाणिकपणे मित्र होतं तुमचं, पण आजकाल आता मित्रच राहिलं नाही तर काय करणार सांगा बर. हा
मित्र राहिले नाही तर बारके पोरं घेतोय का, त्यांना अजून मिशरूट नाही काय नाही, तसल्या पोरांना नादी लावतोय.
अहो पण सरपंच एक सुद्धा माणूस येणार, एक सुद्धा पोरग येणार, 1 ते डिसेंबर साजरा करायचं, नवीन वर्ष येतंय, कसं स्वागत झालं पाहिलाय. हा
अरे यायला काय झालं पण अशा चोरून कोंबड्या आणायच्या ना 1 डिसेंबर साजरा करायचं.
अहो पहिला रंग झोक लय वेगळा होता, पण आता काय करता, नव्हते कोण म्हणून म्हणलं चला पोरांनो आपण साजरा करू.
बर ठीक आहे, असल्या असल्या भानगडी इथनं पुढं करता कामा नये.
नाही करत सरपंच.
सरपंचाच्या कानावर आलं नाही पण पोरला काय येऊन आम्हाला सांगते तिला का असं असं गोट्यानं केलंय म्हणून.
अहो एक जण मीठ आणाय गेला, पण काय सांगायचं, माझ्या जिंदगीचं मीठ कालवून गेलाय आता.
हा जिंदगीत मीठ कालवून गेला.
आता काय सांगायचं, एवढा मोठा मिठाचाच खडा आणला म्हणल्यावर काय करायचं.
हा तर तुला साखरच आणून द्यायला पाहिजे होती.
अहो साखर आणून तोंड टाकायला पाहिजे होती, पण त्यांनी मिठाचाच खडा आणला, काय करायचं.
हा तोंडात टाकाय पाहिजे, पण चांगलं गोष्ट करतोय त्यांनी केलं तेच बरोबर केलं, माझ्या कानावर घातलं ते. म्हणजे तू तर हिथनं पुढं घाण मार्गाला जाणार नाहीच.
कसं आहे वयाला पै नाही नाही कसं आहे वयाला पै आलंच पाहिजे नव्हतं, पण आता काय करणार, चूक आमची होती, विश्वास ठेवला, जा जा मीठ, तिने आणला मिठाचाच खडा, आता काय करणार, चालायचं.
हा काय एवढं चूक केली ती केली आणि पुन्हा एकदा हौसाने सांगतोयस तुला का? हा अरे वाय शर्मेनं सांगायला पाहिजे बाबा चुकलंय आता माझं म्हणून.
आता आता चुकलंय चुकलंय सरपंच, चुकलं, इथनं पुढं अशी गोष्ट होणारच नाही.
हा पुन्हा असली काशी करू नको.
नाही नाही अजिबात होणार नाही.
चला
चला चला
तुम्ही तुमच्या कामाला लागा, तुम्ही का लय ना लाग निघाला लागा. नमस्कार मित्रांनो, इथनं पुढं ध्यानात ठेवा, चुकीच्या गोष्टी कोण करत असेल तर त्याच्या पाठीमागे राहू नका, त्याची चूक उघडच करा आणि त्याला चांगला आपण समजेने मिळून शिक्षाच करायची. तर इथनं पुढं अजिबात कुणाच्या चुकीच्या मार्गाला जायचं नाही. हा हा ठीक आहे. आमचा यो जी चाललेला एपिसोड आहे याला समजाने सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, अशीच तुमचा पाठिंबा राहून द्या. धन्यवाद मित्रांनो.